जय हरी. महाराष्ट्रात स्थित असलेल्या विठ्ठल मंदिरात pandharpur येथे सापडला khajina. विठ्ठल मंदिराच्या तळघरात सापडल्या मूर्ती आणि puratan nani. सापडलेल्या या मूर्ती आणि puratan nani बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. ह्या मूर्ती नेमक्या कुणाच्या आहे याचा शोध सुरू आहे. ही महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ही वारकरी संप्रदायासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. इतिहासात असे म्हटले आहे की 1674 साली अफजल खान जेव्हा स्वराज्यावर स्वारी करण्यासाठी आला होता, त्यावेळेस तो सरळ सरळ सोलापुरात येऊ शकत होता कोकण मार्गे, परंतु त्याने असे न करता शिवाजी महाराजांच्या भावना दुखावल्या जाव्या असा त्याचा हेतू होता. त्यामुळे तो कोल्हापूर कोकण मार्गे न जाता धाराशिव आणि सोलापूर मार्गे स्वराज्यात घुसण्याचा त्याने प्रयत्न केला. त्यावेळी अगोदर त्याने तुळजापूरमध्ये तुळजाभवानीच्या मूर्तीवर घनाने घाव घातले. त्यानंतर त्याने शिखर शिंगणापूर व पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात घाव घालण्याचा प्रयत्न केला. अफजल खान हा तुळजापुरात आल्याची इतिहासात नोंद आहे. ह्या तुळजाभवानीच्या मूर्तीला कुठेतरी विशिष्ट ठिकाणी लपवली गेल्याची नोंद आहे. आज जी विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातून जी मूर्ती सापडली आहे ती नेमकी तुळजाभवानीचीच आहे का हे अभ्यासकांनी संशोधन केल्यावरच कळेल. तेथे विठ्ठलाची आणि अजून एक मूर्ती सापडली आहे, ती नेमकी कुणाची हे कळेलच. त्या मूर्ती वैष्णव पंथातील आहे हे दिसतंय आणि ती चतुर्भुज रूपातील ही मूर्ती आहे. ही मूर्ती नेमकी विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे का हे लवकरच कळेल. जाणकार लोकांचं असं मत आहे की सापडलेली मूर्ती हीच विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे. तर काही लोकांचं म्हणणं आहे की जी मंदिरात मूर्ती आहे तीच मूळ मूर्ती आहे. जाणकारांचे म्हणणे आहे की त्या ज्या मूर्ती सापडल्या आहेत त्यात एक व्यंकटेशाची, तर एक सप्तशृंगी मातेची आहे, तर एक मूर्ती भगवान विष्णूंची आहे. त्या मूर्ती शक्यतो पेशवाई काळातल्या असाव्यात असा अंदाज आहे. ती जी नाणी आहेत ती शिवकालीन असाव्यात असा अंदाज आहे. pandharpur मंदिराच्या भूगर्भात एक तळघर आहे हे लोकांना माहीत होते, परंतु तिथे जाण्याची कुणी हिंमत करत नव्हते. ह्या मूर्ती सोळखांबे जवळच्या भूगर्भात सापडल्या आहेत. तेथे पादुका पण सापडलेल्या आहेत.
तर लवकरच पुढील व्हिडिओमध्ये त्या मूर्ती नेमक्या कोणत्या देवदेवतांच्या आहेत हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.